नमस्कार, मी सुनिल मिसाळ, इमामवाडा चाळ क्रमांक 3, दुसरा मजला. मुळात मी माझी जी कला जी मी जास्त प्रोत्साहित झालो ते इमामवाड्यातूनच झालो. आणि प्रत्येक सणाला इमामवाड्यातल्या ते क्षण आता परत येऊ शकत नाही. शाळेत असताना 7वी ते 10वीपर्यंत माझ्याकडे एकच रंगपेटी होती आणि त्या रंगपेटीवरती मी 3 वर्ष जवळजवळ काढली. पहिल्या पेंटिंगला सुरुवात शाळेतून झाली. आमचे बसंतकर सर स्वतःचे कलर नसताना सुद्धा ते आम्हाला कलर पुरवायचे आणि आम्हाला चित्र खराब आलं तरी पण ते प्रोत्साहित करायचे आणि तिथून माझी चित्रकलेची आवड निर्माण झाली. पहिलंच पेंटिंग मी वॉटर कलरमध्ये केलेलं बैलगाडीचं सीन, मग लँडस्केप होतं ते, ते पहिलं पेंटिंग मी केलेलं होतं. ऑइल पेंटकडे वळताना नरेंद्र भगत माझा मित्र, तो ऑइल पेंटचं काम करत असायचा. त्याचं बघून बघून मी ऑइल पेंटकडे वळलो आणि ऑइल पेंटमधलं पहिलं पेंटिंग माझं सिंहासनावर बसलेले शिवाजी महाराज आणि माझं सर्वात आवडतं चित्र. BID चाळीत असताना साने गुरुजी कथामाला, साने गुरुजी कथामालेत असताना लहानपणी बाल सभासद असताना आम्हाला कधी स्टेजवर वावरू दिलं नाही. पण त्याच्यानंतर मी कुंदन पाटकर यांनी मला त्या स्टेजवर घेऊन दिलं. जयवंत हडकर माझ्या जोडीला होते आणि त्यांच्या प्रोत्साहनाने मी जवळजवळ 20 ते 22 वर्ष आज त्या स्टेजवरती मी एक संगीत संयोजनाचं काम करत आहे आणि तिथे मी हार्मोनियम वाजवू लागलो. माझे पेंटिंग कधी एक्झिबिशनमध्ये कुठे लागले नाही, पण इमामवाड्यातील नवरात्र उत्सव असो, गणपती उत्सव असो किंवा सत्यनारायणची महापूजा असो, त्यावेळेला माझे पेंटिंग्स तिथे लावले जात होते आणि ते पेंटिंग लावताना इमामवाड्याची माझ्या पाठीवर थाप पडत होती आणि हेच मला इंटरनॅशनल पुरस्कारापेक्षा ग्रेट वाटत होते. थर्माकोलचं काम करताना गणपती उत्सव, आमच्या घरात गणपती नसला तरी बाजूचे शेजारचे गणपती म्हणजे आमचेच गणपती, त्यामुळे थर्माकोलचं जे काय काम पडत असेल ते मी करत असायचो. कंटाळा तर यायचा, पण का आवड होती आणि त्या आवडीमुळे मी थर्माकोलचं काम करत होतो. नवरात्रोत्सव मंडळ आमच्या इथे साजरं व्हायचं आणि त्यावेळेला गेटवरती एक देवीचं मी 6 फुटाचं पेंटिंग केलेलं, 6 फूट बाय 4 फुटाचं, आणि ते ऑइल पेंटमध्ये केलेलं होतं. ते पेंटिंग इमामवाड्यातील सर्वांनाच आवडलेलं, एवढं सुंदर झालेलं म्हणजे लोकांच्या मते. श्रद्धा कदम होती मुलगी, पुन्हा तळावडेकर होते, प्रकाश होते, प्रकाश राणे, हे चांगले रांगोळी काढणारे होते. त्यांच्या रांगोळ्या बघायचे होते तर चांगले त्यांचे म्हणजे त्यांच्या रांगोळ्या बघून बघून सुद्धा आवड निर्माण झाली.
रांगोळी काढताना मला मुळात कलर कुठले वापरायचे ते सुद्धा माहिती नव्हतं. मग एक्झिबिशनला जाऊन तिथले रांगोळ्या पाहून माझंही रांगोळी अशी का येत नाही, त्यामुळे मी तिथे विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की हे कलरच वेगळे वापरले जातात आणि ते कलर लेक कलर म्हणून वापरले जातात, ते लेक कलर मग कुठे मिळतात त्याची माहिती घेऊन मी ते कलर घेऊन येऊन मग मी माझ्या रांगोळीला सुरुवात केली आणि थोडंफार मला रांगोळीचं पण काम जमू लागलं. चित्रकला काढणार, गणपती उत्सवात डेकोरेशन करणार, नवरात्री उत्सवमध्ये पेंटिंग करणार किंवा डेकोरेशन बनवणार, बेंजो वाजवणार, साने गुरुजी कथामालेतील स्टेजवरील डिझाईन सेट डिझाईन करण्यापासून ते हार्मोनियम वाजवण्यापर्यंतची जबाबदारी हे संपूर्ण मी करत असताना इमामवाड्यातील एक कलाकार म्हणून जगलो आणि कलाकार म्हणून माझ्या पाठीवर थाप पडत गेली आणि एक कलाकार म्हणून माझ्या जीवनाचं सार्थक झालं. थर्माकोलचं काम करताना काही चांगले काम करणारे, थर्माकोल काम करणारे बोलले की तुम्हाला काही हे जमणार नाही, पण त्यातूनही मी एक थर्माकोलचं असं मंदिर बनवलं की एकात एक असे कळस होते, 25 कळस असा एक मकर बनवलेला, थर्माकोलचं मंदिर बनवलं. ते त्यानंतर त्या ज्यांनी बोललेल्यांनी पाहिलं ते त्यांनी नंतर त्यांना त्या आश्चर्य वाटलं त्या गोष्टीचं. कलाकार म्हणून जे चाळीतलं जीवन जगलो ते माझ्या मुलांच्या वाट्याला आता काही येणार नाही, कारण आता चाळीत कुठे आहे आणि ते जे जीवन मी जगलो ते मुलांच्या वाट्याला येणार नाही. तरीसुद्धा माझा मुलगा कल्पक हा एक चांगला व्हायोलिन वाजवतो, सध्या शिकत आहे तो. NCPA सारख्या स्टेजवर त्यांनी शोला 180 मुलांमध्ये तो होता आणि सुंदर व्हायोलिन वाजवत होता. आणि माझी मुलगी ही सुद्धा एक चांगली भरतनाट्यममध्ये डान्स करते, सध्या ती 6व्या वर्षात आहे आणि मराठी बाणासारख्या मोठ्या स्टेजवरती ती पहिल्या शोपासून जवळजवळ 25 ते 30 शो तिने केलेले आहे मराठी बाणामध्ये. तसेच या सगळ्या कलांच्या मागे माझ्या पत्नीचा एक मोठा वाटा आहे, सुप्रिया सुनिल मिसाळ.
माझ्या जीवनात एक कलाकार येऊन माझ्या जीवनाचे सार्थक झाले. एक सामान्य स्त्रीला, गृहिणीला जरा अजून काय पाहिजे?
चाळ तुटून आणि या टॉवरमध्ये येऊन आता 10-15 वर्ष झाली. वैभवीचं लग्न झालं. कल्पक आता कॉलेजला जातो. चाळीमुळेच मला चांगलं मित्र आणि मानसन्मान मिळाला. मी चाळीमुळे एक चित्रकार म्हणून घडलो. मी माझ्या चाळीतल्या सर्व रहिवाशांचा सदैव ऋणी आहे.
चाळीतले दिवस खूप खूप सुंदर होते. ग्रेट दिवस होते चाळीतले. सगळं सगळं आठवते. ते गच्चीवर झोपणं, चांदण्या टिपायचो, स्वप्न रंगवायचो आम्ही. आम्हाला इतर जण बडबडायचे, म्हणजे झोपा आता झोपा, 3 वाजले, 4 वाजले. अरे आम्ही काय झोपायचो नाही. आम्हाला ते दिवस आठवतात. मी आणि सुहास कर्णेकर, बाळू मोडक, पम्मा वाघमारे असे आम्ही मित्र होतो.